नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे राया आता दरवाजावरती आलेला असतो आणि त्याला मधू पाहते आणि मधू पाहून त्याला आश्चर्यचकितच झालेली असते. ती रायाला बघून तिची बॅग खाली ठेवते आणि जसा राया आत आत येईल तशी ती मागं मागं सरत असते. रायाला बघून घरातले सर्वच खूप खुश झालेले असतात. राया हा मधूला इग्नोर करतो आणि घरामध्ये येतो. माई म्हणतात, राया माझा राया आला. त्यावर रुक्मिणी हे सगळेच रडायला लागतात. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आलेले असतात. राया हा घरामध्ये येतो आणि वेगळ्याच नजरेने मधूकडे पाहत असतो आणि तो पूर्ण घराकडे नजर फिरवतो. त्यावेळेला त्याच्या डोळ्यामध्ये पाणी यायला लागतं. त्यावर माई म्हणतात की राया तू आतमध्ये ये ना, असा बाहेर का उभा आहेस? राया घरामध्ये आल्यानंतर माई त्याला कुरवाळत असतात आणि म्हणत असतात, किती वाट बघावी लागली रे राया तुझी. त्यावर राजश्री म्हणते, राया खरंच आम्ही तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसलो होतो. आम्हाला माहीत होतं तू एक ना एक दिवस घरी येणार. त्यावर आता रजनी ते म्हणत असते, काय अरे राया तू असं का केलंस? आम्ही तुझी किती वाट पाहत होतो. तुला माहीत आहे आमच्या सगळ्यांची अवस्था तुला शोधून शोधून किती बेकार झाली होती ते. गेली वर्षभर आम्ही तुला सगळे शोधत होतो. त्यावर रत्नाकर म्हणतो, अरे राया तू कुठे गेला होतास एक वर्षभर? आम्ही तुला खूप शोधलं पण तू कुठेही सापडला नाहीस. त्यावर रजनी म्हणते, आता बस करा, सगळ्यांनी रायाला प्रश्न विचारू नका. तो खूप वैतागलेला असेल, किमान त्याला आतमध्ये तरी घ्या. सगळेजण रायाला आता आतमध्ये घेतात आणि राजश्री आणि माई दोघी जण रायाला मिठी मारतात. आता माई ह्या मधूला म्हणत असतात, राणी आता तरी घर सोडून नको जाऊस, तुझा राया परत आलेला आहे. असं म्हणून रायाला सगळेजण आतमध्ये घेऊन जातात. मधूची जी दरवाजामध्ये बॅग असते ती घेऊन राघव आतमध्ये येतो. तिच्या मागोमाग मधू ही आतमध्ये येते. माई ह्या रायाला म्हणत असतात, ये इथे बस, कितीतर दिवसांनी तुझ्या बाजूला बसण्याची संधी मला मिळालेली आहे. त्यानंतर रुक्मिणी म्हणत असते, खरंच राया आम्ही सर्वजण खूप खुश आहोत, फायनली तुला राघवने शोधून आणलेलं आहे. त्यावर राघव म्हणतो, नाही काकू, त्याला सिंधूने शोधलेलं होतं. सिंधूची रायाबरोबर भेट झाली आणि सिंधूनेच रायाला घरी येण्यासाठी कन्व्हिन्स केलं, त्यामुळेच राया घरी आला. आणि राया असं करून सगळ्यांपुढे सिंधूचं कौतुक करत असतो आणि सिंधू ही रायाकडे पाहतच असते. मग त्यावर रत्नाकर म्हणू लागतो, तयार नव्हता म्हणजे राया इथे येणार नव्हता का? त्याला कन्व्हिन्स करायला लागलं म्हणजे?
असे सगळेजणच विचारत असतात आणि सगळ्यांनाच प्रश्न पडलेले असतात. त्यावर राजश्री लगेच म्हणू लागते, बघितलं तुम्ही, सिंधूनेच आज आपल्या रायाला परत घरी आणलेलं आहे. आणि राजश्री म्हणत असते की सिंधू, तू आज अजून एक नवीन गोष्ट करून दाखवली की रत्नपारखी कुटुंबाला ती कोणालाच जमली नसती. तूच आज रायाला घरी घेऊन आली आहेस, त्यामुळे तुझे खूप खूप आभार सिंधू, तू आमच्या घरासाठी खूप काही केलं आहे असं रजनी सिंधूला म्हणत असते. सिंधूचे आभार मानल्यावरती इकडे मधूला राग येत असतो. त्यावर रजनी मधूला म्हणत असते, बघितलंस मधू, तू ज्या सिंधूला नावं ठेवत होतीस त्या सिंधूने तुझ्या नवऱ्याला म्हणजे रायाला आपल्या घरी घेऊन आलेली आहे. त्यावर राया म्हणत असतो, अरे मी आलोय तरी खरं, पण कोणाच्या अजूनही पाया पडलेलो नाहीये. आता तो उठतो आणि पहिल्यांदा रुक्मिणी काकूंच्या पाया पडतो, नंतर तो माईंच्या पाया पडतो. माई सुद्धा त्याला सदा सुखी राहा असा आशीर्वाद देतात. यानंतर तो राजश्री आणि रत्नाकर असा सगळ्यांना नमस्कार करत असतो. राघवच्या आता लक्षामध्ये आलेलं असतं, कारण राया हा आता पूर्वीसारखा राहिलेला नसतो, कारण त्याला राघवचं आणि मधूचं सर्व काही समजलेलं असतं, त्यामुळे तो पूर्णपणे त्या दोघांना इग्नोर करत असतो. त्यानंतर तो आता रजनीकडे येतो आणि रजनीच्या पायाकडे वागतो आणि माऊ म्हणतो. तेवढ्यात रजनी म्हणते, अरे यार बस काय, विसरलास का तू? आणि त्याला प्रेमाने मिठी मारते आणि म्हणते, खरंच राया तुला खूप मिस केलेला आहे. राया हा आता रिषभ जवळ येतो आणि रिषभला मिठी मारतो. ए बाई गले मिल असं रिषभ त्याला म्हणत असतो आणि रिषभ त्याला घट्ट मिठी मारतो. तर इकडे आता रुक्मिणी म्हणत असते, राया तू सगळ्यांना भेटला आहेस तर आता तुझ्या बायकोला मधूला भेटून घे. रुक्मिणी ही रायाला मधूच्या जवळ आणण्याचा प्रयत्न करत असते, पण राया हा मधूच्या पुढे जातो आणि त्याने मान खाली घातलेली असते. तो मधूकडे बघायलाही तयार नसतो, हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं असतं. त्यावर राया म्हणतो, राजश्री मामी मला तुझ्या हातचा जरा चहा बनवून देशील का? वर्ष झालं तुझ्या हातचा चहा पिलो नाही. त्यावर राजश्री म्हणते, हो का नाही बनवणार, बनवणार ना, खरंच मला खूप बरं वाटतंय. सिंधू, खरंच तुझ्यामुळे मला आज रायाचा आवाज ऐकायला आला आहे आणि खूप दिवसांनी राया माझ्याकडे काहीतरी मागतोय, हे फिलिंग खूप महत्वाचं आहे. आणि राजश्री रायाला चहा बनवण्यासाठी आतमध्ये निघून जाते. रुक्मिणी म्हणत असते, अरे राया राणीकडे बघ तरी. त्यावर राया म्हणतो, नाही मला त्याची काहीच गरज वाटत नाही, मी एक काम करतो, मी आता खोलीमध्ये जातो. आता इथे सिंधू असते आणि सिंधू या गोष्टींचा विचार करत असते आणि सिंधू विचार करत असते, मी सगळ्यांना सांगितलं की राया भाऊजी थोड्या दिवसच इथे राहणार आहेत तर सगळ्यांचा हिरमोड होईल, त्याच्यासाठी मलाच काहीतरी केलं पाहिजे असा विचार आता इथे सिंधू करत असते. राया हा मधूच्या पुढे तर उभा असतो पण तिच्याकडे बघायला अजिबात तयार नसतो. इथे माई म्हणू लागतात, असं राया का करतोयस, तू राणीकडे बघतही नाहीयेस आणि बोलतही नाहीयेस.
त्यावेळेला राया म्हणतो, नाही, मी एक काम करतो, मी माझ्या रूममध्ये जातो. हे रायाचं विचित्र वागणं सगळ्यांनाच वेगळं वाटत असतं आणि मधुही यावर विचार करत असते, इतक्या दिवसांनी राया घरी आला आहे तरी असा का माझ्याबरोबर वागत आहे. त्यावर सिंधू आता विचार करू लागते आणि म्हणते, हे सगळं थांबवलं पाहिजे, नाहीतर राया भाऊजी एक एक करून सगळ्या गोष्टी सांगत बसतील आणि या सगळ्या गोष्टींचा धमाका होईल. त्यावर सिंधू पुढे येते आणि म्हणते, राया भाऊजी तुम्ही इथे जरा बसा बरं, तुम्ही फ्रेश व्हायच्या आधी इथे बसा, मी तुम्हाला ओवाळते. आणि राजश्रीला सांगू लागते, आई आज आपण यांचं औक्षण करूया, किती दिवसांनी ते आपल्या घरी आलेले आहेत. त्यावर राया म्हणतो, नको, कशाला उगीचच, हे काही सर्व करण्याची गरज नाहीये. त्यावर सिंधू म्हणते, काकू आज राया भाऊजींच्या सगळ्या आवडीचा स्वयंपाक बनवायचा आहे आणि हो आई, सगळं त्यांच्या आवडीचंच बनवायचं आहे. जेवण बनवलं नसेल तर आपण आता तयारीला लागूयात आणि लवकरच जेवण बनवूयात असं सिंधू म्हणत असते. त्यावेळेला राघव आता म्हणत असतो, चल मी तुला तुझी खोली दाखवतो. त्यावर राया म्हणत असतो, काहीच हरकत नाही, पण मला माझी खोली अजून माहीत आहे, त्यामुळे मी जाऊ शकतो, माझा माझा मी जाऊ शकतो असं राया आता राघवला म्हणत असतो. आणि इकडे आता रुक्मिणी म्हणत असते, राया जा तुझ्या खोलीमध्ये जा, आणि राणीला म्हणते की जा तू त्याला काही हवं आहे की नको ते बघ जा जरा. राया म्हणतो, काही गरज नाही, मला काही हवं नको आहे ती माझी मीच बघतो आणि राया तिथून निघून जातो. आता इथे मधूची नजर ही संशयित झालेली असते आणि राया तिथून निघून गेल्यानंतर सगळे विचार करू लागतात की नेमकं रायाचं वागणं हे असं का बदललेलं आहे आणि सगळ्यांनाच खूप टेन्शन आलेलं असतं. पण इथे मधूला, राघवला आणि सिंधूला हे सगळं माहीत असतं असं का आहे ते. त्यावर रत्नाकर हा राघवला विचारतो, राघव राया असा का वागतोय रे, तो पहिल्यासारखा नाही राहिला आता. त्यावर सगळे शांत बसतात आणि राया इकडे आता रूममध्ये येतो आणि तो रूममध्ये आल्यावर त्याला आठवतं की तो लग्न झाल्याचा तो पहिला दिवस आणि ती पहिली रात्र, ज्यावेळेला मधू ही राघवशी फोनवर बोलत असते तरी ते सिंधू आता तिची बॅग अनपॅक करत असते. तेवढ्यातच तिथे राघव येतो आणि तो आतमध्ये येऊन एका कोपऱ्यात उभा राहून विचार करत असतो. तेवढ्यात सिंधू त्याला विचारते, काय झालं आहे राघव सर, राया भाऊजींचा विचार करताय ना? त्यावर राघव म्हणतो, मला गरज वाटत नाही की मी तुला काय करतोय विचार याची सांगण्याची. त्यावर सिंधू म्हणते, असं कसं, मला काळजी वाटणारच ना, साहजिकच आहे, आपण अजून एकाच रूममध्ये राहतोय. त्यावर राघव म्हणतो, नाही आणि असू देत. तर तेवढ्या तिकडे आता रायाच्या रूममध्ये राणी येते आणि राणी ही रायाला विचारते की तुम्हाला काय हवं आहे का?
त्यावर राया म्हणतो, काहीही नको आणि ओ माझ्या लक्षात यायला पाहिजे होतं ही तुमची खोली आहे. राणीला असं वाटत असतं राया हा असा का बोलतोय. त्यावर राणी म्हणत असते, तुम्ही असं बोलू नका, ही तुमचीही खोली आहे. तर इकडे सिंधूने असे बोलल्यावर राघव म्हणत असतो, का याची काय गरज आहे, माझी काळजी करण्याची काय गरज, बर तुझा कोण लागतो मी? त्यावर सिंधू म्हणते नवरा. त्यावर राघव म्हणतो नाही, हे सगळंच खोटं आहे, हे सगळं नातंच खोटं आहे. त्या दिवशी मी तुला सांगितलं होतं मी हे सगळं संपवलेलं आहे आणि ते कसं आहे, मी प्रत्येक वेळेला तुझ्यासाठी काहीतरी करतो, मी तुझ्या आनंदासाठी ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करत होतो, पण तू काय केलंस, माझ्या आनंदावरती पाणी फिरवलंस ना, त्यामुळे आता नातं काहीच नाही आहे. त्यामुळे तू आता काहीच बोलू नकोस आणि माझ्या घरच्यांच्या मॅटरमध्ये लुडबुड करू नकोस, हे मी तुला पहिलंच सांगितलेलं आहे आणि मध्ये मध्ये करण्याची काहीच गरज नाहीये. असं म्हणून राघव तिथून निघून जातो आणि सिंधू खूप वैतागलेली असते. त्यावर सिंधू म्हणत असते, राघव सर मी तुमच्या घरातल्यांना असं दुःखामध्ये नाही बघू शकत, म्हणून मी असं सगळं करते, असं सिंधू म्हणत असते. तर इकडे आता राया म्हणल्यावर राणी म्हणते, नको तुम्ही इथेच राहा, तुमची रूम आहे. त्यावर राया म्हणतो की मी स्वतः या रूममधून बाहेर जातो, मी माझी दुसरीकडे अरेंजमेंट बघतो. आणि हे सर्व सिंधू ऐकते आणि तिला हे पाहून वाईट वाटलेलं असतं आणि राया तिथून निघून जातो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू ही म्हणत असते, मधुताई आपण आज तुमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करणार आहोत. तरी ते मधु ही सिंधूला सांगत असते आणि तेवढ्यातच तिथे राया येतो आणि बाहेर सगळेजण जमलेले असतात आणि राया म्हणतो की सिंधू खरंच मला याची काही गरज वाटत नाही, तू जे केलं आहे त्यासाठी thank you, पण याची खरंच गरज नाहीये. त्यावर माई म्हणतात, राया तू असं का करतोयस, तू एवढ्या वर्षांनी आला आहेस तरी पण असा का वागतोयस राणीशी? त्यावर राघव म्हणतो, सिंधू तुला हे सगळं करण्याची काय गरज होती, एक गोष्ट करतेस आणि सगळा गोंधळ घालून ठेवतेस, असं म्हणून तो आता सिंधूला हिनवत असतो. तेवढ्यातच राया मध्ये तोंड घालतो आणि तू तिला बोलण्याची काहीच गरज नाहीये, तुला सगळं माहीत असताना सुद्धा तू राजश्री काकूंना काहीच सांगितलं नाही, असं म्हटल्यावर सगळ्यांना धक्काच बसतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.